ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होता यावं, त्यांना गरजेच्या वेळी कर्ज मिळावं या उद्देशानं हनुमान उद्योग समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली panhala तालुक्यातील कोतोली इथं विठ्ठल रुखमाई महिला ग्रामीण सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली आहे. या संस्थेचं उद्घाटन बेळगावचे आमदार संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पश्चिम panhala परिसरातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून कोतोली बाजारपेठेची ओळख आहे. बाजारपेठेचा विस्तार झपाट्यानं वाढलाय. तसंच कोतोली परिसरात महिला बचत गटांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. महिला बचत गटांना सक्षम करण्याच्या उद्देशानं आणि महिलांना विविध लघु उद्योग व्यवसायासाठी अर्थपुरवठा करता यावा या हेतूनं हनुमान उद्योग समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली panhala तालुक्यातील कोतोली इथं श्री विठ्ठल रखुमाई महिला ग्रामीण सहकारी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली आहे. संस्थेचं उद्घाटन बेळगावचे आमदार संजय पाटील यांच्या हस्ते झालं. ग्रामपंचायत सदस्य महादेव पाटील आणि हनुमान पतसंस्थेच्या संचालिका मंगल पाटील या दाम्पत्यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. महिला पतसंस्था स्थापनेचा उद्देश बळवंत पाटील यांनी विशद केला. आमदार विनय कोरे, गोकुळचे संचालक अजित नरके, अमर पाटील, जिल्हा बँकेच्या संचालिका ऋतिका काटकर, ॲडव्होकेट शाहू काटकर यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. Chairman Sanjeevani Kamble, vice chairman Usha Jadhav यांनी मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. पहिल्याच दिवशी संस्थेकडे 35 लाखाच्या ठेवी जमा झाल्या असल्याचं सचिव पूनम लवटे यांनी सांगितलं. यावेळी हनुमान पतसंस्थेचे उपाध्यक्ष तानाजी पाटील, माजी उपसरपंच डॉक्टर स्नेहदीप चौगुले, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, गणेश पाटील, सुनंदा पाटील, अनिता तुरंबेकर, महादेव खांडेकर, पांडुरंग गांजवे, बाबासो रेडेकर, बाजीराव अंगठेकर, राजेंद्र गंधवाले यांच्यासह हनुमान उद्योग समूहाचे सभासद उपस्थित होते.